आणि सरकारनं आता तो नियमच काढल्यामुळं मुंबईमध्ये घर कुठं मिळणार हे भोईटे साहेबांनी, सचिन भाऊनी सांगितलेलं आहे. अजूनही दहा गिरण्यांची जमीन मिळायची आहे, त्या जमिनीवर घरं बांधा. त्या दहा याच्यामध्ये सरकारी गिरण्या आठ आहेत आणि खाजगी गिरण्या आठ आहेत, चार जॉईंट व्हेंचरच्या गिरण्या आहेत. अशा दहा गिरण्यांची जमीन मिळणार आहे. ती जमीन ताब्यात घ्या आणि ताबडतोबीनं बांधा. सेंचुरी मिलची लॉटरी झाली, बॉम्बे डाईंगची लॉटरी झाली, प्रकाश कॉटनची लॉटरी झाली, भारत टेक्स्टाईलची लॉटरी झाली. एकूण सरकारी गिरण्यांच्या दहा लॉटरी झालेली आहे. त्या ठिकाणी चाळीस टक्के घरं आपण दिलेले आहेत संक्रमण शिबिराला, म्हणजे म्हाडाला. आणि म्हाडानं आपल्या ह्याच्यामध्ये विद्युतीच्या लोकांना तिथं पाठवलेलं आहे, नायगावच्या लोकांना बॉम्बे डाईंगच्या क्वार्टरमध्ये पाठवलं आहे आणि डिलाईटच्या लोकांना प्रकाश कॉटनमध्ये पाठवलेलं आहे. तेव्हा चाळीस टक्के जी संक्रमण शिबिरातली घरं आहेत, जवळजवळ बारा हजार घरं आहेत ती ती बारा हजार घरं खाली झाल्याबरोबर कामगारांना द्या आणि ती गिरणी कामगारांना मिळणार आहे. नंबर दोन, चार जॉईंट व्हेंचर चालवण्याकरता गिरण्या दिल्या होत्या, त्यामध्ये Suparibaug, Bawanda, Goldmore mill, new city mill आणि ही आमची अपोलो मिल, ह्या चार मालकांनी त्या चालवल्या नाहीत, तशाच बंद आहेत. त्या गिरण्यांचा रद्द करा करार आणि घरासाठी ती जमीन द्या. आणि त्या दिवशी आमच्या अमित शहा साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही त्याचा सुद्धा विचार करतो, म्हणजे त्या गिरण्यांची जमीन आम्हाला मिळणार आहे. आता पात्रता बघितली, गेल्या वर्षीपासून गिरणी कामगारांची एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी नंतर जे कामाला होते ते पात्र आहेत घराकरता. आतापर्यंत अठ्ठ्याण्णव हजार कामगार पात्र झालेले आहेत. किती हजार? अठ्ठ्याण्णव हजार. आमचा अंदाज आहे तीन लाखापैकी एक लाख कामगार एखाद्या वेळी पात्र होतील, बाकी ब्याऐंशीच्या आतले कामगारांचे अर्ज रद्द होणार, ज्यांनी कागदपत्र पाठवलेली त्यांचे अर्ज रद्द होणार. लाख ते एक लाख दहा हजारापर्यंत गिरणी कामगार शिल्लक राहतील आणि त्यांना मुंबईमध्ये घर मिळण्याचं कुठे कुठे सुविधा आहे ती सुविधा सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे नागपूरच्या विधानसभेमध्ये सरकारनं जाहीर केलेलं आहे, गिरणी कामगारांना आम्ही मुंबईत घर देणार. आता निवडणुका आहेत महापालिकेच्या. महापालिकेच्या निवडणुकीचे माजी मुख्यमंत्री ज्यांनी लॉटरी काढली उद्धवजी ठाकरे, आता राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार एकत्र आलेत. त्यांनी जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं आहे की मुंबईतल्या गिरणी कामगारांना मुंबईतच घर देणार आणि यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे निवडणूक जिंकणार आहेत, लक्षात ठेवा. तेव्हा ती सुद्धा संधी आपण सोडणार नाही. आणि त्यामुळं सरकारनं विधानसभेत जाहीर केलेलं आहे, महापालिकेच्या सगळ्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे आणि म्हणून मुंबईत घर मिळणं सोपं झालेलं आहे. तेव्हा ते जे दलाल दलाल येतात, त्यात नंदू पारकर असेल, प्रवीण घाग असेल, जयप्रकाश भिल्लारे असेल किंवा खाडीलकर मॅडम असेल, त्या चौघांना खड्यासारखे विटून बाहेर टाकलेला आहे. पुन्हा जर आले तर त्यांना हाकलून लावा आणि मुंबईत घर घेण्यासाठी चौदा संघटनेचा लढा समिती उभी आहे, त्या लढा समितीच्या बरोबर आपण एक ताकदीनं उभा राहा, एवढी विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.